शेवाळावरती कायम पाण्यात असणारे गवत कशा प्रकारे असते, सूक्ष्म, एकदम सूक्ष्म प्रकारे गवत हे चोवीस तास पाण्याचा स्तोत्रामध्ये शेवळ शेवाळावरती गवत कशा प्रकारे आलेलं आहे ते पहा. शे पाणी सायपन पद्धत शेतीसाठी पूरक. हे पाणी याचा वापर प्रत्येक शेतकऱ्याने केल्यास शेतकऱ्याची शेती सुधारेल. शेती सुधारल्यानंतर शेतीतून जो काय आपणास फायदा मिळेल, नफा मिळेल, याचे प्रत्येक शेतकऱ्याला उपयुक्त ठरेल. या पाण्याचा वापर, पाणी म्हणजे जीवन आहे. असे अशा प्रकारे पाणी सायपन पद्धत म्हणा, पाणी बिना मोटर बिना लाईट सायपन पद्धतीने पाणी, अशा प्रकारे पाणी वापर केल्यास प्रत्येक शेतकरी सुजलाम सुफलाम बनेल आणि आपल्या शेतीमधील मधून भरघोस पीक काढण्याचा प्रयत्न करेल. अशा प्रकारे सायपन पद्धतीने पाणी जास्तीत जास्त वापर करावे. प्रत्येक गावामध्ये, प्रत्येक ओढ्यावरती म्हणा, विहिरीवरती म्हणा, सायपन पद्धत कशी होईल, त्या प्रकारे प्रत्येक शेतकऱ्याचा फायदा कसा होईल, ही माझी संकल्पना आहे. त्यामुळे माझं चॅनेलला सबस्क्राईब आणि लाईक करायचं विसरू नका.
तुम्हाला थोडी थोडी माहिती देत राहीन. अशा प्रकारे मी आप आमच्या शेतामध्ये सुद्धा स्वखर्चातून शेततळी मारून शेततळीमधून पाणी बिना मोटर बिना लाईट सायपन पद्धतीने पाणी कशी संकल्पना राबवलेली आहे, तुम्ही तशा प्र त्या प्रकारे तुम्ही पण राबवल्यास तुमचा भरपूर फायदा होईल असे मला वाटते. आता दोन हजार चौदापासून आमच्या आपल्या शेतामध्ये ज्या प्रकारे बिना मोटर बिना लाईट सायपन पद्धतीने पाणी आणलेलं आहे, त्या प्रकारे तुम्ही पण आपल्या शेतामध्ये जर डोंगर डोंगराळ भागात तुमची शेती असेल तर कशा प्रकारे आणण्याला तुम्हाला उपयुक्त कशा पद्धतीने कमी खर्चात होईल याची थोडीफार तुम्हाला मी माहिती देत राहीन. अशा प्रकारे तुमचे तुमचं ठिकाण, तुमचा भाग, परिसर सांगितल्यानंतर त्या परिसरामध्ये मी आल्यानंतर तुमच्या ठिकाणी शे शेतामध्ये येण्याचा प्रयत्न करीन. खाली कमेंटमध्ये सांगा तुमचे ठिकाण, शेती, जिल्हा तुम्ही सांगितल्यानंतर मी अशा प्रकारे तुम्हाला सायपन पद्धतीने पाणी कशा प्रकारे घेतले जाते, कसे पाणी थांबवण्याचा डोंगर डोंगराळ भागामध्ये जास्तीत जास्त करून याचा वापर केला जातो आणि त्यात तुम तुम्हाला सोयीस्कर कसे पडेल याची माहिती मी थोडक्यात तुम्हाला सांगू सांगण्यासाठी आता हा हॉल आहे, हा हॉल ठेवलेला आहे बघा. ह्या हॉल बंद केल्यानंतर कसं पाणी जाते आणि आता बंद आहे बघा. आता आता हे पाणी बंद केलेलं आहे बघा. आता आता हॉल बंद बंद आहे बघा. आता हॉल चालू करत आहे बघा. आता हॉल चालू करत आहे. चालू केला, आता इकडे पाणी आले बघा. हॉल चालू केल्यानंतर पाणी प्रेशरने येत राहते. अशा प्रकारे पाणी सायपन पद्धतीने बिना मोटर बिना लाईट सायपन पद्धतीने पाणी.